हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षाची सांगता ही 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी होणार आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे नवरात्रीचा सण. नवरात्री हा पवित्र सण यंदा 3 ऑक्टोबर 2024 पासून साजरा होणार आहे. नवरात्रीमध्ये देवीच्या 9 रूपांची विधिवत पूजा केली जाते आणि देवीकडून आपल्या सर्व कुटुंबियांच्या कल्याणासाठी कामना अर्थात प्रार्थना केली जाते. नवरात्रीमध्ये देवीसाठी घटस्थापना केली जाते, अखंड दिवा प्रज्वलित केला जातो आणि देवीची आराधना उपासना केली जाते. पण यासोबतच घरामध्ये काही नियम सुद्धा पाळले जातात. तर अशाच काही नियमांच्या विषयीची माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर या नियमांचं पालन तुम्ही केलं तरच तुम्हाला व्रताची फलश्रुती मिळेल. तर असे कोणते नियम आहेत आणि अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला चुकून सुद्धा करायच्या नाहीयेत. त्याशिवाय या सेवेच्या दरम्यान म्हणजेच नवरात्रीमध्ये जर तुमचा मासिक धर्म आला, अचानकपणे तुम्हाला जर सूतक पडलं तर अशा वेळेला तुम्ही देवीची सेवा कशा प्रकारे करावी याविषयीची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, यंदा 3 ऑक्टोबर पासून सुरू होणाऱ्या नवरात्री सणाच्या आधीच आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या नियमाचं पालन घरामध्ये करायचं आहे, ते म्हणजे घराची स्वच्छता. तसं तर पितृपक्षामध्ये श्राद्ध तिथीनंतरच घराच्या साफसफाईला सुरुवात होते आणि तसंही नवरात्री आणि दिवाळीमध्ये फारसं अंतर राहिलेलं नाही आणि त्यामुळे तुम्हाला घटस्थापनेच्या आधीच म्हणजे नवरात्रीच्या आधी घरामध्ये स्वच्छता करून घ्यायची आहे. तर देवीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे घराची साफसफाई करत असताना काही गोष्टींकडे दुर्लक्ष तुम्हाला करायचं नाहीये. काही गोष्टी अशा असतात ज्यामधून नकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते, तर त्या सुद्धा तुम्हाला ताबडतोब घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर त्या वस्तूविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मी एका सेपरेट व्हिडिओमध्ये शेअर ऑलरेडी केलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. त्यानंतर नवरात्रीच्या दिवशी आपण घटस्थापना करतो, घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करतो. आता बऱ्याच जणांकडे असं असतं की एकाच घरामध्ये घट बसवले जातात. जर तुमच्या घरामध्ये देवीचा टाक असेल तर तुम्ही घटस्थापना करू शकता, पण जर तुम्ही एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये आहात पण नोकरी निमित्तानं तुम्ही बाहेरगावी राहत असाल तर अशा वेळेला तुम्हाला घटस्थापना करण्याची गरज नाहीये. तुमच्या सासरी घटस्थापना होत असेल तर तुमचं कुटुंब जे आहे तर त्यामुळे तुम्ही वेगळे झाल्याशिवाय किंवा तुमच्या घरामध्ये देवीचा टाक किंवा मूर्ती असल्याशिवाय तुम्ही घटस्थापना करायची नाहीये. जर तुमच्या घरामध्ये देवीचा टाक असेल आणि तुमची तशी इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच घटस्थापना करू शकता. पण एका घरामध्ये एका कुळामध्ये जर घटस्थापना केलेली असेल नोकरी निमित्ताने तुम्ही बाहेरगावी राहत असाल तर यांनी अखंड दिवा प्रज्वलित करून देवीची सेवा उपासना करायची आहे.
कारण या 9 दिवसांमध्ये देवी ही सूक्ष्म स्वरूपामध्ये तुम्ही जिथे राहताय तिथे वावरत असते आणि त्या घरामध्ये देवीची उपासना केली जाते. त्या घरावरती, त्या कुटुंबावरती देवीचा अखंड आशीर्वाद राहतो आणि त्या कुटुंबाभोवती देवीचं संरक्षण कवच हे तयार होत असतं. म्हणूनच तुम्ही जिथे कुठे राहताय तिथे तुम्हाला अखंड दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. आणि जर तुम्ही घटस्थापना करून देवीची सेवा करणार असाल तर यंदा तुमची तशी इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच घटस्थापना सुद्धा करू शकता. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे किंवा झालेली नाही तर त्या दोन्ही घरामध्ये देवीचे नावे एक अखंड दिवा प्रज्वलित असावा. आणि हा दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे, या दिव्याच्या वातीची दिशा कोणती असावी याबद्दलचा संपूर्ण डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही तो पाहू शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अनेक जण उपवास करतात. आता उपवास करणं प्रत्येकाला झेपलंच नाही किंवा झेपतच नसेल तर त्यावेळेला नवरात्रीचा पहिला दिवस आणि शेवटचा दिवस, अष्टमीचा दिवस असा 2 दिवस तुम्ही उपवास केला तरीही चालेल. ज्यांना शक्य आहे त्यांनी नवरात्रीचे 9 दिवस उपवास करावा आणि उपवास करत असताना आपल्या शरीराला झेपेल असे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. अगदीच तिखट तळलेले पदार्थ खाऊनही उपवास केला तरी सुद्धा तुम्हाला व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळू शकणार नाही. कारण नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्याला महत्त्व आहे आणि उपवास कसा करावा की ज्यामुळे तुमचं तुमच्या मनावरती, क्रोधावरती नियंत्रण राहील आणि काही पदार्थ खाल्ल्यामुळे तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. तर पहा, मानसिक त्रास, तुमची चिडचिड तुम्हाला होऊ शकते आणि अशी चिडचिड किंवा रागराग घरामध्ये व्यक्त करून तुम्ही केलेल्या सेवेचं किंवा व्रताचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे काही गोष्टींचं पालन तुम्हाला नक्कीच करायचं आहे. उपवासामध्ये तुम्ही फलाहार करू शकता, लिंबू सरबत किंवा साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, भगर खाऊ शकता, भेंडीची भाजी किंवा डांगरची भाजी सुद्धा खाल्ली तरी चालेल. उपवास आला तर हे काही पदार्थ तुम्ही उपवासामध्ये समाविष्ट करू शकता. सात्विक उपवासाचे पदार्थ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यासोबतच तुम्ही जर उपवास करणार नसाल तर तुम्हाला या 9 दिवसांमध्ये कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये कोणत्याही व्यक्तीने बाहेर जाऊन किंवा घराच्या बाहेर मांसाहार चुकून सुद्धा करायचा नाहीये. घरात किंवा बाहेर कुठेही जाऊन तुम्हाला मद्यपान किंवा मांसाहार हा चुकून सुद्धा करायचा नाहीये. कारण आपल्या घरामध्ये जर देवीची उपासना सुरू असेल तर या नियमांचं पालन करणं हे अतिशय आवश्यक आहे. घरामध्ये असलेली तुमची पत्नी जर किंवा स्त्री तुमच्या कुटुंबासाठी जर व्रत करत असेल आणि तुम्ही बाहेर जाऊन जर मांसाहार किंवा मद्यपान करत असाल तर व्रत करणाऱ्या व्यक्तीला सेवेची संपूर्ण फलश्रुती मिळत नाही. आणि जी स्त्री व्रत करते तर ती तुमच्यासाठीच हे व्रत करत आहे, जेणेकरून तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती आई देवीचा आशीर्वाद राहील, तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, भरभराट होईल, संकट विघ्न दूर होतील. म्हणून किमान 9 दिवस तरी तुम्हाला या नियमांचं पालन करायचं आहे.
त्यानंतर तुमच्या घरामध्ये वादविवाद, भांडण, कलह तुम्हाला चुकून सुद्धा करायचा नाहीये. आता घर म्हटलं की भांड्याला भांड हे लागतंच, पण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये देवी आपल्या घरात असते आणि त्यामुळे देवीची आराधना करत असताना या अतिशय महत्त्वाच्या नियमांचं पालन तुम्हाला करायचं आहे आणि विनाकारण भांडणं, तंटे, वादविवाद होणार नाहीत याची काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. व्रत करणाऱ्यांनी तर या नियमांचं पालन करायचंच आहे आणि त्याशिवाय घरातील लहान मुलं असतील, मोठ्या व्यक्ती असतील तर त्यांनी सुद्धा घरामध्ये या गोष्टी टाळायच्या आहेत. घरामध्ये 9 दिवस नवरात्रीच्या या दिवसांमध्ये तुम्हाला देवीच्या विविध रूपांची पूजा करायची आहे आणि उपासना करायची आहे. उपासना कोणीही करू शकतं, स्त्री, पुरुष, मुलं, मुली, वयोवृद्ध, अगदी प्रत्येकाला देवीची सेवा उपासना करता येणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तनाने आणि मनाने तुम्हाला शुद्ध राहायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवसांमध्ये जमिनीवरती झोपायचं आहे आणि त्याशिवायच तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे, कारण तुमचं मन विचलित होईल अशा कोणत्याही गोष्टी तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये चुकून सुद्धा करायच्या नाहीयेत. आणि जर तुम्ही नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करणार असाल तर ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला अगदी आवश्यक करायचं आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ प्रत्येक घरामध्ये व्हावा आणि त्यामुळे देवी आईचं संरक्षण कवच तुमच्या कुटुंबावरती राहतं, कारण एक चैतन्यरूपी शक्ती या ग्रंथामध्ये देवी जी सामावलेली आहे आणि त्यामुळे या ग्रंथाचा एकदा तरी पाठ तुम्हाला तुमच्या घरामध्ये नक्कीच करायचा आहे. बघा, असं म्हटलं जातं की दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केले तर एक नवचंडी केलं इतकं पुण्यफळ हे तुम्हाला लाभत असतं. पण 14 पाठ करणं हे प्रत्येकाला शक्य नाही आणि त्यामुळे किमान तुम्ही एक पाठ तरी नक्कीच करू शकता किंवा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये रोज एक एक पाठ करून 9 पाठ सुद्धा तुम्ही करू शकता. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे, त्याचे नियम काय आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या पाठाचं उद्यापन आणि हवन सुद्धा करावं लागतं. तर हवन कशा प्रकारचं करायचं आहे तर यावरचा एक डिटेल सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. तर तुम्हाला ही सुद्धा सेवा जर करायची असेल तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर पहा, बऱ्याच जणांच्या घरामध्ये काय होतं की नवरात्रीच्या घट बसवल्यानंतर, देवीची स्थापना केल्यानंतर त्याचे देव देखील घटी बसवले जातात. तुमच्याकडे जर पूर्वीपासून तशी प्रथा परंपरा असेल तर तुम्ही नक्कीच त्या प्रथेचा आणि परंपरेचं पालन करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना केल्यानंतर फक्त देवीचे टाक जे आहे ते हलवले जात नाही, त्या पद्धतीने तुम्हाला तुमचे नियम पाळायचे आहेत. रोजची नित्यपूजा किंवा देवपूजा तुम्ही करू शकता, कारण नवरात्रीमध्ये घटस्थापना केल्यानंतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये असणाऱ्या देवीचा टाक असेल किंवा मूर्ती असेल तर तो आपण घटस्थापनेमध्ये ठेवत असतो. तर मग घटामध्ये ठेवलेला देवीचा टाक हा रोज अभिषेक करायचा आहे का? तर नाही, पहिल्याच दिवशी तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे आणि फक्त शेवटच्या दिवशी तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. नवरात्रीमध्ये देवघरातील देव हलवावे का? गणपतीची मूर्ती ही घटस्थापनेच्या वेळेस वापरावी का? अशा बऱ्याचशा कमेंट्स येतात, तर त्यावरचा एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल, जेणेकरून तुमच्या सगळ्या गोष्टी या लक्षात येतील. तर त्यानंतर पहा, नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये आपण घरामध्ये जर घटस्थापना केलेली असेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल तर अशा वेळेस घराला कुलूप लावून तुम्हाला कुठेही बाहेर जायचं नाहीये.
पहा, नवरात्रीमध्ये देवीच्या दर्शनासाठी आपण घराबाहेर पडत असतो आणि अशा वेळेला बाहेर जात असताना आपल्या घरातील नित्य देवपूजा असेल किंवा घटाची पूजा असेल तर ती करायची आहे. दिव्यामध्ये पुरेसं तेल राहील तर त्या दिव्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दिव्याची काजळी असेल तर ती काढून टाकायची आहे. दिवा सुस्थितीमध्ये आहे तर तो विझणार नाही हे बघूनच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे. आणि आपल्या शहराची वेशी ही तुम्हाला या दिवसामध्ये ओलांडता येणार नाही. जर तुम्ही ओलांडणार असाल तर संध्याकाळपूर्वीच किंवा रात्रीच तुम्हाला घरी यायचं आहे. आणि हा नवरात्रीच्या 9 दिवसातला अतिशय एक महत्त्वाचा नियम आहे. देवीची घरामध्ये स्थापना घटाच्या स्वरूपात आपण केलेली आहे. आपण बाहेर फिरतोय, घरामध्ये दिवा प्रज्वलित आहे आणि आपण बाहेर गेलो तर याला कुठल्याही प्रकारचा अर्थ उरणार नाही आणि तुम्ही केलेल्या सेवेचं आणि व्रताचं फळ सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. आणि त्यामुळे या नियमांचं तुम्हाला आवर्जून पालन करायचं आहे. नवरात्रीमध्ये जर तुम्हाला कुलदेवीचा टाक म्हणा किंवा मूर्ती जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये नसेल आणि ती तुम्हाला आणायची असेल तर नक्कीच तुम्ही पहिल्या दिवशी आणायची आहे आणि तिची स्थापना तुमच्या देव्हाऱ्यामध्ये करायची आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये देवीच्या नावाने मंगल कलश स्थापित करायचा असेल तर तो सुद्धा नवरात्रीमध्ये तुम्ही नक्कीच करू शकता. तर पहा, नवरात्रीमध्ये देवीचा मंगल कलश स्थापित केल्यानंतर तो तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे देवीचं संरक्षण कवच तुमच्या घरामध्ये राहील आणि देवी तुमच्यावरती येणारं सर्व संकट विघ्न कलशाच्या स्वरूपामध्ये स्वतःवरती ओढवून घेते आणि तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करते. तर हा मंगल कलश देवारामध्ये कसा स्थापित करावा यावरचा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेन, जेणेकरून जर तुमची इच्छा असेल की हा मंगल कलश देवारामध्ये स्थापित करावा तर तो तुम्ही स्थापित करू शकाल. कारण प्रत्येकाच्या देवारामध्ये कुलदेवीच्या नावाने मंगल कलश हा एक असतोच. घटस्थापनेच्या वेळेस आपण आपल्या घरामध्ये जो कलश स्थापित करतो तो 9 दिवसांसाठी असतो, पण जो मंगल कलश कायमस्वरूपी देवारामध्ये स्थापित केला जातो तर तो वर्षभरासाठी असतो आणि वर्षभरानंतर जर त्याला कोंब फुटलं किंवा त्याला तडा गेला तर तो आपल्याला बदलायचा असतो. तर असा हा मंगल कलश नक्कीच तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये स्थापित करू शकता. तर पहा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवीसाठी उपवास करतो. बरेच जण 9 दिवसांसाठी उपवास करतात. उपवास करत असताना काय खावं काय नाही खावं हे तुम्हाला मी सांगितलेले आहे आणि तुमच्या तब्येतीला जर झेपत असेल तरच तुम्ही हा उपवास करायचा आहे. अन्यथा तुम्ही पहिल्या दिवशीचा आणि अष्टमीचा उपवास करू शकता किंवा तुम्ही जर 9 दिवस उपवास करणार असाल आणि मग तो अचानकपणे तुमची तब्येत मध्येच बिघडली, देव न करो असं कोणासोबत होईल, पण हे एक नैसर्गिक आहे. अशा घटना बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतात, पण अशा वेळेस मग तुम्हाला तो उपवास सोडावा लागतो. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, पहा, तुमच्या तब्येतीपेक्षा काहीही महत्त्वाचं नाहीये. तुम्हाला जर मेडिसिन औषध गोळ्या घ्यावे लागत असतील तर तुम्हाला तो उपवास सोडायचा आहे, कारण तुम्हाला त्यावेळेस सगळ्या गोष्टी माफ आहेत. त्याच प्रकारे पहा, बाळंतीण स्त्रिया असतील तर त्यांनी सुद्धा उपवास करण्याची गरज नाही. बाळाच्या तब्येतीपेक्षा काहीही महत्त्वाचं नाहीये. देवीची उपासना करण्यासाठी तुम्ही नामस्मरण करू शकता, त्यामुळे देखील देवी तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती देईल. देवी तुमच्यावरती प्रसन्न राहील. आणि याशिवाय जर घरामध्ये एखादी गर्भवती स्त्री असेल आणि तिला डॉक्टरांनी उपवास करायला सांगितलेला नसेल तर त्या गर्भवती स्त्रीने सुद्धा उपवास करायचा नाहीये.
वयोवृद्ध आहे, ज्यांना डायबिटीज आहे, बीपीचा त्रास आहे, जेवण वेळेवर घ्यावं लागतं, अशा लोकांनी सुद्धा उपवास अजिबात करण्याची गरज नाहीये. याशिवाय नवरात्रीमध्ये देवीची सेवा उपासना करत असताना तुम्ही विवाहित स्त्रियांनी साडी नेसावी. जर मुली असतील तर मुलींनी सुद्धा जीन्स टॉप असे ड्रेस टाळावेत, पंजाबी ड्रेस घालावेत. दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना डोक्यावरून पदर घ्यावा, मुलींनी ओढणी घ्यावी, पुरुषांनी सुद्धा काही नियमांचं पालन करायचं आहे, ज्यामध्ये चामड्याच्या वस्तू वापरून म्हणजे कमरेचा पट्टा असेल किंवा वॉलेट असेल तर अशा प्रकारच्या वस्तू तुम्हाला वापरणं टाळायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना या वस्तू तुम्हाला जवळ ठेवायच्या नाही आहेत किंवा त्या वापरायच्या नाही आहेत. तर पहा, ज्या प्रकारे सवाष्ण स्त्री ही तयार होते छान अगदी आणि तिने गजरा लावलेला असतो, कपाळवरती ठसठशीत असं कुंकू लावलेलं असतं, तिला बघून जशी आपल्याला प्रसन्नता वाटते, आनंद वाटतो, तसंच आपण सुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये छान तयार व्हायचं आहे. नवरात्रीचे 9 रंग असतात, तर त्या रंगाप्रमाणे त्या दिवशी तुम्हाला साडी नेसायची आहे, मुलीने त्या रंगाचा ड्रेस घालायचा आहे. तर पहा, नवरात्रीच्या देवीच्या 9 विविध रूपांची आपण पूजा करत असतो आणि या विविध रूपाचा एक रंग ठरलेला असतो, तर त्या त्या रूपानुसार जर आपण या रंगाची साडी किंवा ड्रेस जर घालता आला तर नक्कीच तो तुम्हाला घालायचा आहे. चैतन्यमय शक्ती आपल्यामध्ये सुद्धा यामुळे येत असते आणि त्यामुळे तुम्हाला त्या शक्तीचा लाभ सुद्धा होत असतो. तर त्या सेवेचं, उपासनेचं आपल्याला फळ सुद्धा लाभत असतं. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा नियम, ज्यामध्ये तुम्हाला नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणालाही पैसे उधार द्यायचे नाहीयेत. देवीच्या 9 रूपांची पूजा करत असताना देवीचे एक रूप हे देवी लक्ष्मीचं सुद्धा आहे आणि आपल्या घरात असलेली लक्ष्मी आपण दुसऱ्या कोणाला उधार देऊ नये. पण तुम्ही दान धर्म करू शकता, गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान किंवा तुम्ही पैसे सुद्धा दान करू शकता. दान करणं ही एक वेगळी गोष्ट आहे, पण आपल्या घरामध्ये आलेला पैसा, संपत्ती किंवा लक्ष्मी उधार देणं ही एक वेगळी गोष्ट आहे. आणि नवरात्रीमध्ये देवी लोक सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते आणि अशा वेळेला या चुका आपल्याला करायच्या नाहीयेत. कोणाकडूनही आपण पैसे घ्यायचे नाहीयेत आणि कोणालाही पैसे आपल्याला उसने म्हणून द्यायचे नाहीयेत. पण नवरात्रीमध्ये जर अचानकपणे एखादी विवाहित सवाष्ण स्त्री तुमच्या घरी आली किंवा कुमारिका मुलगी तुमच्या घरामध्ये आली तर तिला तुम्हाला तसंच मोकळ्या हाताने परत जाऊ द्यायचं नाहीये. विवाहित स्त्री असेल किंवा कुमारिका मुलगी असेल तर ती एक देवीचं रूप मानली जातं आणि त्यांच्यामध्ये सुद्धा देवीचा चैतन्यरूपी शक्ती असते, त्यामुळे तुम्हाला त्यांचं यथाशक्ती मान सन्मान करायचा आहे. तर पहा, अष्टमीच्या दिवशी आपण विवाहित स्त्रियांची किंवा कुमारिका मुलींची यथाशक्ती मान सन्मान करत असतो. देवीची ओटी तर आपण भरतोच, पण एखाद्या सवाष्ण स्त्रीला सुद्धा आपण घरी बोलवतो, तिची ओटी भरतो. कुमारिका मुली असतील तर त्यांचा सुद्धा आपण मान सन्मान या नवरात्रीच्या शेवटी करत असतो. पण नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी जर तुम्ही तुमच्या घरी कोणी आलं तर तुम्हाला तसंच त्यांना पाठवायचं नाहीये. तुम्हाला एखादं फळ तुम्ही देऊ शकता, दूध देऊ शकता. सवाष्ण स्त्री असेल तर तिची तुम्ही ओटी भरू शकता आणि कुमारिका मुलगी जर तुमच्या घरामध्ये आलेली असेल तर तिला भेट वस्तू सुद्धा तुम्ही देऊ शकता. कारण नवरात्रीमध्ये देवी कोणत्या रूपात येऊन तुम्हाला भेटेल हे तुम्हाला सांगता येत नाही आणि त्यामुळे त्या व्यक्तीला तुम्हाला तसंच पाठवायचं नाहीये. तर तुमच्या यथाशक्तीनुसार योग्य तो मान सन्मान तिचा तुम्हाला करायचा आहे. यासोबतच नवरात्रीमध्ये 9 दिवस स्त्रियांनी दिवसा झोपणं टाळायचं आहे. घरातील कर्ते पुरुष जे आहेत तर ते कामानिमित्त बाहेर जात असतात आणि त्यामुळे त्यांना झोपण्याचा प्रश्न येत नाही.
पण ज्या हाऊस वाईफ आहेत आणि ज्या घरामध्ये निवांत असतात तर त्या थोडंसं झोपतात, पण ही चूक आपल्याला चुकून सुद्धा करायची नाहीये. आपल्याला देवीचं नामस्मरण, सेवा, उपासना करायची आहे. दुपारचं झोपणं आपल्याला टाळायचं आहे. नवरात्रीचे 9 दिवस देवीची सेवा आराधना करत असताना अचानकपणे स्त्रियांचा मासिक धर्म आला तर मासिक धर्म येणं ही एक नैसर्गिक क्रिया आहे आणि 9 दिवसांमध्ये तो तुम्हाला येऊ शकतो. मग अशा वेळेस तुमच्या घरामध्ये जी सेवा सुरू आहे, जसं की अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे, घटस्थापना केलेली आहे, तर मग याचं काय करायचं आहे? तर पहा, तुमच्या घरात इतर स्त्रिया असतील तर या सेवा तुम्हाला त्यांना करायला सांगायच्या आहे. तुमच्या सासूबाई असतील किंवा जाऊ असेल तर त्या त्यांनी करायचं आहे. पण जर तुम्ही दोघंच नवरा बायको राहत असाल तर तुम्ही तुमच्या पतीकडनं ही सेवा करून घ्यायची आहे. कारण जो अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला आहे तर तो 9 दिवस सुरू राहील याची काळजी घेणं हे प्रत्येकाला गरजेचं आहे. त्यामुळे दिव्यामध्ये संपलेलं तेल असेल, दिव्याची वात किंवा काजळी आलेली असेल तर ती पतीला काढून टाकायला सांगायची आहे. घटाची रोज पंचोपचारे पूजा करायला सांगायची आहे आणि शक्य झालं तर तुम्ही देवघराजवळ जाऊ नका. घरामध्ये इतर सदस्य असतील तर तुम्ही या दिवसामध्ये थोडंसं वेगळं बसू शकता, पण जर शक्य नसेल तर या 4 दिवसानंतर तुम्ही घरामध्ये थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे, ते शिंपडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमची परत सेवा सुरू ठेवू शकता. पण जर घटस्थापनेच्या आधी तुमच्या घरामध्ये सूतक पडलं असेल तर तुमच्या कुळातील एखाद्या व्यक्तीचं निधन झालं तर तुम्हाला घटस्थापना सुद्धा करता येणार नाही आणि अखंड दिवा सुद्धा प्रज्वलित करता येणार नाही. पण घटस्थापना केल्यानंतर या 9 दिवसांमध्ये जर कोणाचं निधन झालं तर तुमच्या कुळामधील एखाद्या व्यक्तीचं, तर त्यानंतर मग तुम्हाला त्या घटाची सेवा किंवा अखंड दिव्याची सेवा ही तुमच्या शेजाऱ्याकडनं किंवा एखाद्या ब्राह्मणाला बोलून तुम्हाला करून घ्यावी लागते. जो दिवा आहे तर तो तुम्हाला सुरू ठेवावा लागतो आणि घटाची सुद्धा नित्यपूजा ही तुम्हाला शेजाऱ्यांकडनं किंवा ब्राह्मणांकडनं करून घ्यावी लागते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये तुमची बाळंतीण मुलगी झालेली असेल किंवा अशा वेळेला तुम्ही घटस्थापना करू शकता का, तर तुम्ही नक्कीच करू शकता. मुलगी लग्न झाल्यानंतर दुसऱ्या कुळामध्ये जाते, त्यामुळे बाळंतपणाचा जो विटाळ आहे तो तो तिच्या पुरता असतो. आई वडील, बहीण वहिनी यांनी तो विटाळ पाळण्याची गरज नाहीये. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर सणवार नित्यपूजा तुमच्या घरामध्ये हे व्हायलाच हवे. तुमच्या बाळंतीण मुलीची वेगळी खोली असेल तर काही नियमांचं पालन तुम्ही 9 दिवस करू शकता, जेणेकरून हातबोट हे होणार नाही. आणि जर तुमच्या घरातील स्त्री बाळंतीण असेल, जसं की तुमची सून असेल, जाऊ असेल, तर अशा वेळेला एखादी 10 दिवस तुम्हाला विटाळ हे पाळावंच लागेल. तर या 10 दिवसांमध्ये तुम्हाला देवीची सेवा उपासना करता येणार नाही आणि घटस्थापना सुद्धा करता येणार नाही. तर पहा, नवरात्रीमध्ये कुलदेवीच्या सेवे उपासनेसोबतच कुलदेवीची ओटी सुद्धा भरली जाते. तर ही ओटी कशी भरावी यावरचा डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेन. घरच्या घरी देवीची ओटी भरून देवीचे आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता आणि याशिवाय तुमच्या घराच्या आसपास एखादं देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही देवीची यथाशक्ती ओटी भरू शकता.
पण जर घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर ती देवीची सेवा उपासना करू शकते. तब्येतीला झेपेल असे उपवास सुद्धा तिला करता येतील. शक्य झालं तर उठता बसता म्हणजेच पहिला आणि शेवटचा दिवस अष्टमीच्या दिवशी तुम्ही उपवास करू शकता, पण तुम्हाला देवीची ओटी मात्र भरता येणार नाही, कारण देवानं तुमच्या आधीच ओटी भरलेली आहे आणि आधीच ओटी भरलेल्या स्त्रियांनी देवीची ओटी भरायची नसते. तर या नियमांचं पालन स्त्रियांनी म्हणजे गर्भवती स्त्रियांनी करायचं आहे. घरामध्ये घटस्थापना केली असेल तर देवीच्या 9 विविध रूपांच्या 9 वेगवेगळ्या माळा सुद्धा तुम्हाला रोज घालाव्या लागतात. नुसती घटस्थापना करून चालत नाही. देवीचे 9 दिवसांचे 9 नैवेद्य अर्पण तुम्हाला सकाळ संध्याकाळ देवीची आरती करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या सेवे उपासनेसोबतच स्वतःच्या मनावर तेवढा संयम ठेवणं सुद्धा आवश्यक आहे. स्त्री असेल पुरुष असेल, नवरात्रीमध्ये तुम्ही कोणाशी खोटं वागायचं नाही, खोटं कोणाशी बोलायचं नाही, लहान थोरांचा अपमान तुम्हाला चुकून सुद्धा करायचा नाहीये. असं केल्यामुळे सुद्धा त्या व्रताची फलश्रुती तुम्हाला मिळणार नाही. तर पहा, नवरात्रीमध्ये जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच जाऊन दर्शन करू शकता. पण आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दर्शनाला जात असाल तर ते देवीचं मूळ स्थान जवळ आहे आणि रात्री तुम्ही तुमच्या घरी परत येऊ शकत असाल तर अशा वेळेसच तुम्ही देवीच्या दर्शनासाठी जा. अन्यथा नवरात्रीनंतर देवीच्या मूळ स्थानी जाऊन तिचा यथाशक्ती मान सन्मान तुम्ही करू शकता. पण देवीचे घट तुम्ही घरामध्ये बसवलेले आहे देवीच्या नावाने आणि दिवा प्रज्वलित केलेला आहे, पण तुम्हाला रात्री मुक्काम तिथं करावा लागणार असेल तर ही चूक मात्र तुम्हाला करायची नाहीये. कारण घटस्थापना केल्यानंतर घराला कुलूप लावून तुम्हाला बाहेर जायचं नाही, कुठेही थांबायचं नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला पाळायचा आहे. तर पहा, तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली असेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल तर तुम्ही दुसऱ्या कोणाच्या तरी किंवा शेजाऱ्यांकडनं म्हणा किंवा नातेवाईकांच्या घरी सवाष्ण म्हणून तुम्हाला अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी जेवायला बोलावणं आलं असेल तर तुम्ही जाऊ शकता. पण जर तुम्ही तुमच्या घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहात अशा वेळेला तुम्हाला परान्न टाळायचं आहे. जेवढ्या दिवसांचा तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठाचा संकल्प केलेला आहे तेवढे दिवस तुम्हाला परान्न टाळायचं आहे. कारण असं केल्यामुळे, ही चूक केल्यामुळे त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तुमचं जे पुण्य आहे तर त्या व्यक्तीला मिळेल ज्या घरात तुम्ही अन्न घेतलेलं आहे. पण जर तुम्ही बाहेरगावी गेलेला आहात, म्हणजे आता तुम्ही देवीच्या दर्शनासाठी गेलेला आहात आणि तिथं तुम्हाला बाहेरचं अन्न खाण्याची वेळ आलीच तर उपवासाचे पदार्थ असतील किंवा फळ खाण्याची वेळ आलीच तर तुम्हाला अशा वेळेस स्वखर्चाने फळ असेल किंवा उपवासाचे पदार्थ असतील तर ते तुम्ही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये महिला असतील, मुली असतील तर प्रत्येकाने हातामध्ये आपल्या काचेच्या बांगड्या घालाव्यात. एक एक का होईना हिरव्या रंगाची बांगडी हातामध्ये ठेवावी. हिरवा रंग जो आहे तर तो सौभाग्याचं प्रतीक मानला जातो आणि हिरवा रंग हा देवीच्या शक्तीच्या रूपाचा एक प्रतीक आहे आणि त्यामुळे तुम्हाला हिरव्या रंगाची एक बांगडी का होईना हातामध्ये ठेवायची आहे. हात कधीही तुम्हाला तसाच ठेवायचा नाहीये मोकळा. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला हात हा थोटा ठेवायचा नाहीये.
तर या नवरात्रीचे 9 दिवस उपवास करणाऱ्या व्यक्तीने अष्टमीपर्यंत उपवास करावेत. बऱ्याच ठिकाणी नवमीपर्यंत उपवास केले जातात. तुमच्याकडे जशी प्रथा परंपरा आहे त्याप्रमाणे तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही उपवास सोडला जातो, नवमीच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी देवीला तुम्हाला यथाशक्ती गोडाधोडाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि त्या दिवशी तुम्हाला तुमचं व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. त्याशिवाय तुमचं हे व्रत पूर्ण होणार नाही आणि तुम्हाला व्रताची फलश्रुती सुद्धा मिळणार नाही. ज्या घरामध्ये घटस्थापना होत नाही किंवा अखंड दिवा प्रज्वलित होत नाही, घरामध्ये देवीचा टाक पण नाही, पण त्यांना सेवा करण्याची इच्छा आहे, तर अशा सर्वांनी देवघरासमोर बसून देवीची सेवा करायची आहे. देवीचा टाक हा नसेल तुमच्या घरामध्ये तर मग तुम्ही सुपारीच्या स्वरूपामध्ये देवीची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर या सुपारी समोर देवीची सेवा उपासना तुम्ही करू शकता. देवीची आरती जरी तुम्ही अगदी मनोभावे केली तरी सुद्धा तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.